श्री सद्गुरू बाळूमामा मंदिराची दीप अमावस्या झाल्यानंतर स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. आदमापूर येथील श्री बाळूमामा मंदिरात मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होते. अमावस्येनंतर व्यवस्थापनाने आवाहन केल्याप्रमाणे अनेक भक्तांनी विनामूल्य स्वच्छता मोहीम सुरू केली आहे. बाळूमामांचे भक्त व मंदिरातील सेवेकरी यांनी विनामोबदला मंदिर व परिसरातील स्वच्छता केली आहे. देवस्थानचे कार्याध्यक्ष श्री लक्ष्मण होडगे म्हणाले की श्रींच्यावर एवढी अपार श्रद्धा याच क्षेत्रात पाहायला मिळाली. पूजा अर्चा, दर्शन, नवस, हार, खेटे, कौल इत्यादीपेक्षा निरीच्छ राहून मनोभावे सेवा केल्यास श्रींची कृपा निश्चित लाभते अशी एक श्रद्धा इथल्या भाविकांमध्ये पाहायला मिळाली असेही ते म्हणाले. एक किलोमीटर लांबीचा उड्डाण पूल होऊन सुद्धा अमावस्या व भंडारा यांसारख्या अन्य उत्सवात वाहतूक नियंत्रण समस्या पोलीस प्रशासनाला भेडसावत राहते. दोन तीन राज्यातून येणाऱ्या भाविकांची वाढती गर्दी हेच याचे कारण आहे. स्वयंसेवकांना यासाठी स सुद्धा सज्ज राहावे लागते. विशेष असे की ही सर्व कामे श्रींच्यावर असलेल्या श्रद्धेपोटी होत असतात. इथं केलेली सेवा कधीही वाया जात नाही. जय बाळूमामा. News Shahiसाठी मुरगुड प्रतिनिधी सर्जेराव भाट.